कढई तापली आहे, त्यामध्ये तूप ओतूया. इथे आपण बिटाचा किस करून घेतलाय, तो टाकून घेऊ. आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि किस परतून घेऊया आपण. आपण बारीक गॅसवरच परतून घेतोय. आपलं बीट इथं छान परतून झालंय. त्यामध्ये आपण दूध ओतणार आहे. एक कप भर दूध ओतलंय आणि ते आपण परत सगळीकडून मिक्स करून घेऊया. दूध टाकल्यानंतर आपण परतून घेतलाय चांगला, तर त्यावर आपण झाकण ठेवूया. आणि आपला गॅस बारीकच आहे, आपण झाकण उघडून बघू. इथं आपल्याला बीट शिजवून घ्यायचे पूर्णपणे. आपण परत एकदा झाकण ठेवून घेऊ. अजून आपलं बीट शिजलं नाही, आपल्याला पूर्ण बीट शिजवून घ्यायचंय. आपण झाकण उघडून बघू. स्टीलचं भांडं असल्यामुळे थोडंसं खाली लागतं, ज्याचं जाड बुड असेल ते घ्या. आपला बीट शिजलाय छान. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट, वेलची पावडर आणि ओलं खोबरं किसून घेतले ते घालूया. मिक्स करून घेऊ. ओलं खोबरं घातलं की बिटाच्या हलव्याला छान चव येते. त्यामध्ये चवीनुसार साखर घाला. साखर वितळेपर्यंत शिजवून घ्यायचंय. अगदी दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ, म्हणजे साखर वितळली जाईल पटकन. आपण झाकण काढू. साखरेला पाणी सुटले आपल्या. आता झाकण न लावताच आपण हे चांगलं परतून घेऊ पूर्ण पाणी आटेपर्यंत. तिथं आपण थोडासा फास्ट गॅस करूया, म्हणजे लवकर पाणी आटेल. इथं आपल्या साखरेचं पाणी आटले आणि आपला बिटाचा हलवा पण तयार झालाय.